नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल सुंदर मराठी भाषण. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे राजमाता जिजाऊ यांच्याविषयी सोपे व सुंदर भाषण. वाघाची आई बनायला, वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते, काळीज वाघिणीचेच लागते. म्हणून तर जिजाऊ माझी मान, म्हणून तर जिजाऊ माझी मान सदैव तुमच्या चरणावर नतमस्तक होते, सदैव तुमच्या चरणावर नतमस्तक होते. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते, म्हणून तर जिजाऊ माझी मान सदैव तुमच्या चरणावर नतमस्तक होते. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुवर्य आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वराज्य जननी राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्या कार्याबद्दल माहिती नाही असा एकही माणूस सापडणार नाही. ज्यांनी स्वराज्याचे स्वप्न बघितले आणि फक्त स्वप्नच बघितले नाही तर ते सत्यात सुद्धा उतरविले. आई ही जगातील सर्वात महान योद्धा आहे. आई म्हणजे प्रेम, आपुलकी, त्याग, जिद्द, प्रेरणा, संयम आणि सामर्थ्य यांचा संगम. आणि या सर्व गुणांचा सुंदर संगम म्हणजे स्वराज्य जननी जिजाबाई शहाजीराव भोसले. मुजरा माझा त्या माता जिजाऊंना, मुजरा माझा त्या माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, साक्षात होत्या त्या आई भवानी. जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी.
मुजरा माझा त्या माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी. लहानपणापासूनच अन्यायाची चीड असणाऱ्या जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे लखुजीराव जाधव व म्हाळसाबाई यांच्या पोटी झाला. अनेक मुस्लिम सत्ता त्या काळात महाराष्ट्रात धुमाकूळ घालून जनतेला लुटत होत्या. त्याविरुद्ध ब्र शब्द काढायचीही हिंमत कोणामध्ये नव्हती. अशा बिकट परिस्थितीत जिजाऊंनी स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहिले आणि अखेर तो दिवस उजाडला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी माँसाहेब जिजाऊंच्या पोटी बाळ शिवबांचा जन्म झाला. बाळराजांना लहानपणापासूनच त्या रामायण आणि महाभारतातील शौर्याच्या कथा सांगत. हिंदवी स्वराज्य स्थापनेचे बाळकडू शिवरायांना माँसाहेबांकडूनच मिळाले होते. कुठल्याही मातेला पुत्रमोहापेक्षा काहीही प्रिय नसते. परंतु माँसाहेबांनी असा विचार कधीच केला नाही. रयतेसाठी सुखाचं स्वराज्य निर्माण करण्यात जिजाऊंचे योगदान फार मोठे होते, फार मोठे आहे. फक्त मुस्लिम सत्तांपासून संरक्षण एवढेच नव्हे तर न्यायनिवाड्याची कामे, नेतृत्व कौशल्य आणि मुत्सद्दीपणा हे गुणसुद्धा त्यांनी शिवरायांच्या अंगी रुजविले.
स्वराज्याचे धाकले धनी, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या जडणघडणीतही माँसाहेब जिजाऊंचाच मोलाचा वाटा होता. समाजहिताचा विचार प्रथम करणाऱ्या माँसाहेबांची आज जयंती आहे. आपण म्हणतो राजे पुन्हा जन्माला या, आपण म्हणतो राजे पुन्हा जन्माला या, परंतु त्यासाठी काळजावर दगड ठेवून शिवबा घडविणाऱ्या माँसाहेब आधी घडवाव्या लागतील. शेवटी मी एवढेच म्हणेन, थोर तुमचे कार्य जिजाऊ, थोर तुमचे कार्य जिजाऊ, उपकार कधी ना फिटणार, उपकार कधी ना फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे नाही मिटणार, नाव तुमचे नाही मिटणार. थोर तुमचे कार्य जिजाऊ, उपकार कधी ना फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे नाही मिटणार. महाराष्ट्राच्याच नव्हे तर संपूर्ण भारताच्या इतिहासाला कलाटणी देणाऱ्या स्वराज्यजननी माँसाहेब जिजाऊंना शतशः नमन करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.